नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 19 ऑगस्ट 2024 तिसरा श्रावणी सोमवार या दिवशी आलेला आहे नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन. तर या पौर्णिमेपासून रक्षाबंधनपासून 40 दिवसांचा संकल्प करून किंवा संकल्प न करता अशीच तुम्ही कंटिन्युटीमध्ये 40 दिवस ही सेवा केली तर तुमच्यावर कितीही मोठं कर्ज असू द्या, तुमच्या मिस्टरांचा कामधंदा चालत नाही, तुमच्या मुलाला किंवा मिस्टरांना किंवा तुम्हाला स्वतःला मनासारखी नोकरी मिळत नाहीये, सतत नोकरी बदलावी लागत आहे, घरामध्ये बरकत नाहीये, पैसा येतो तो दवाखान्यामध्ये जातो किंवा लोकांची देणी देण्यामध्ये जातो, ज्या काही आर्थिक समस्या आहेत, पैशाच्या ज्या समस्या आहेत त्यामुळे तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम सुरू आहेत, त्या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या मुळापासून नष्ट करण्यासाठी ही जी सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली आहे. म्हणजे या सेवेने डायरेक्ट माता लक्ष्मीची कनेक्शन जे आहे ते आपलं जोडलं जातं. माता लक्ष्मीपर्यंत आपण आपलं गाराणं मांडतोय आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 40 दिवस तर सोडाच हवं. अगदी म्हणजे पहिल्या आठवड्यापासून तुम्हाला फरक जो आहे तो दिसू लागेल. आणि फक्त पैशाचाच नाही तर कारण माता लक्ष्मी जेव्हा आपल्या घरामध्ये येते तेव्हा आपोआपच दरिद्री जी आहे ती आपल्या घरातून बाहेर जाते. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य, घरामध्ये आनंदाचं वातावरण, कुटुंबामध्ये एकोपा, सर्वांना उत्तम आरोग्याची प्राप्ती, म्हणजे दवाखाना कमी पडणार, कमी होणार. एवढा दिवस बघा एकाचं झालं की दुसऱ्याचं, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं, सतत आजार पण असायचं, या गोष्टी सुद्धा कमी होतील आणि हळूहळू तुमच्या पैशाची आवक जी आहे ती वाढेल. तुम्ही समजा सध्या नोकरी करताय तर त्यापेक्षा चांगल्या नोकरीची ऑफर तुम्हाला मिळेल, किंवा तुम्ही बिझनेस करताय किंवा तुम्ही नोकरी करताय तर तुम्हाला साईड बिझनेस करण्याची ऑफर तुम्हाला अचानक कोणीतरी देईल. म्हणजे अशा काही संधी निर्माण होतील की ज्यामुळे पैशाची आवक जी आहे ती तुमच्या घरामध्ये वाढेल आणि त्या गोष्टी तुम्ही केल्यानंतर तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त यश जे आहे त्या कामामध्ये, त्या उद्योगधंद्यामध्ये, बिझनेसमध्ये तुम्हाला मिळू लागेल आणि तुमचे दिवस जे आहेत ते पालटतील. आणि आपण जे म्हणतो ना की आयुष्यामध्ये राजयोग येणं किंवा आयुष्याचं सोनं होणं, याचा जो अनुभव आहे तो 100% तुम्हाला या सेवेने येईल. माता लक्ष्मीची अखंड कृपा जी आहे ती तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहील. त्यामुळे महिलांनो, स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी, मिस्टरांसाठी ही जी सेवा आहे ना ती आवर्जून करा. आता मी महिलांनो का म्हटलं, दादा लोक पण करू शकतात किंवा घरातील कोणतीही इतर मंडळी सुद्धा ही सेवा करते. कारण महिलांनो यासाठी म्हटलं कारण आपण आपल्या घरची लक्ष्मी आहोत आणि घरच्या लक्ष्मीने जर माता लक्ष्मीची सेवा केली तर सोन्याहून पिवळं आणि महिलांनी म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मीने जर ही सेवा केली तर त्याचा जो लाभ आहे तो संपूर्ण कुटुंबाला मिळत असतो. आणि तुमच्या घरातील इतर कोणी जरी सेवा केली तर त्याचा मिळेलच, पण महिलांनी केली तर अतिशय उत्तम म्हणून सांगत आहे, तुम्ही करा. बाकी तुम्हाला शक्य नसेल तर इतर जणांनी केली तरीही चालेल. आणि हो, हा प्रश्न येऊ शकतो की 40 दिवसांची सेवा आहे ताई, मग मध्ये पिरियड्स आले तर कसं करायचं? पिरियड्स जेव्हा आले तेव्हा तुमच्या घरातील इतर मंडळींनी ही सेवा केली तरीही चालेल. तुमचे मुलं मुली, मिस्टर, सासूबाई, सासरे, जाऊ, जे कोणी तुमच्या घरामध्ये आहे, पण तुमच्या सासरकडचे, तुमच्या माहेरकडचे नाही, कारण तुमच्या माहेरकडचं गोत्र जे आहे ते वेगळं पडतं. तुमच्या गोत्रातील, तुमच्या भावकीतील ज्यांनी कोणी ही सेवा केली तर चालेल, किंवा मग करायला कोणीच नसेल तर 4 दिवस स्टॉप करा आणि परत 5व्या दिवसापासून सेवा सुरू करा. संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करताय तर पहिल्या दिवशी म्हणजे नारळी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे 40 दिवसाचा आणि सेवेला सुरुवात करायची. संकल्प रोज रोज करण्याची गरज नाही. आणि संकल्प नसाल करत तर तुम्हाला काय करायचं, सेवेला बसण्यापूर्वी, सेवा करण्यापूर्वी प्रार्थना करायची, सेवा पूर्ण करायची आणि सेवा झाल्यानंतर सुद्धा प्रार्थना करायची. संकल्पयुक्त सेवा करत आहात तर 40 दिवस मांसाहार जो आहे तो वर्ज्य करा. आणि संकल्पयुक्त सेवा नाही केली तर कोणतेच नियम नाही, मांसाहार वगैरे तुमचं तुम्ही खाऊ शकता, काही नाही. बाकी ब्रह्मचर्य वगैरे असे कोणतेच नियम नाही. मध्ये जर तुम्ही गावाला वगैरे गेले तर तिथे सुद्धा तुम्ही हे तुमचं वाचन जे आहे ना ते कंटिन्यू ठेवा, ही सेवा तुमची कंटिन्युटीमध्ये ठेवा. तुमच्या मनाला वाटलं की मला हे 40 दिवसात काउंट करायचं आहे तर तुम्ही काउंट करा. तुम्हाला वाटलं की मला हे काउंट करायचं नाहीये पण सेवा मला करायची आहे तर तुम्ही काउंट करू नका. जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे घरी आल्यानंतर तुम्ही कंटिन्यू करा, काही हरकत नाही. आता ही सेवा जी आहे ती तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ आहे त्या वेळेला केली तर अतिशय उत्तम, खूप चांगलं आहे. पण संध्याकाळी शक्य नसेल तर सकाळी 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये केली किंवा ब्रह्ममुहूर्तावर केली तर अतिशय उत्तम. पण ते शक्य नसेल तर दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य आहे त्या वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. जेव्हा आपण सेवा करणार आहोत त्या वेळेला देवघरासमोर रोज आपण तेलाचा दिवा जो लावतो तो तर लावायचाच आहे, पण त्यासोबत एक तुपाचं निरंजन लावायचं आहे आणि त्याच्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहेत. माता लक्ष्मीचं स्मरण करून तुमची मनोकामना, त्या 2 लवंगा अगोदर हातामध्ये घ्यायच्या, तुमची मनोकामना बोलायची आणि त्या दिव्यामध्ये टाकायच्या. आणि हे जे निरांजन आहे तुमच्या देवघरात जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राला समर्पित किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांचं स्मरण करून की मी तुमच्यासाठी हे निरांजन लावत आहे हे स्मरण करायचं आणि हे निरांजन जे आहे ते प्रज्वलित करायचं. सुगंधित अगरबत्ती, धूप हे सगळं लावायचं, आसन घेऊन बसायचं, काळे कपडे सेवा करताना घालायचे नाही आणि हात जोडून तुम्हाला 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि 1 वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम अवघड वाटत असेल, येत नसेल तर तुम्ही 1 वेळा किंवा 3 वेळा किंवा 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठी म्हणा किंवा तुम्ही संस्कृत म्हणा, कोणतंही म्हटलं तरी चालेल, दोन्हींचाही प्रभाव तेवढाच आहे. पण कंपल्सरी 16 वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे आणि कमीत कमी एक वेळा विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हणत नसाल तर व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. बाकी तुम्ही एकपेक्षा जास्त वेळ कितीही वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता, कारण संस्कृत व्यंकटेश स्तोत्र हे फक्त 15 ओव्यांचं आहे. मी स्वतः पर्सनली ही सेवा कशी करते, 16 वेळा श्री सुक्तम आणि 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र, म्हणजे मी ही सेवा पूर्ण केलेली आहे, माझी ही सेवा झालेली आहे. तर मी या पद्धतीने ही सेवा केली होती. आणि तुम्हाला जर वाटलं तर त्याच्यानंतर तुम्ही 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र आणि 16 वेळा नवार्णव मंत्र सुद्धा म्हणू शकता. आणि नसेल म्हणायचा शक्य नसेल तर फक्त श्री सुक्तम आणि व्यंकटेश स्तोत्र तुम्ही म्हटलं तरीही चालेल. तुमची मनोकामना बोलून ही सेवा जी आहे ती तुम्ही करायची. दररोज माता लक्ष्मीचं स्मरण करून तुपाचा दिवा लावायचा आणि 40 दिवस शक्य झालं तर खिरीचा नैवेद्य सुद्धा माता लक्ष्मीला दाखवा. आणि हा जो नैवेद्य आहे तो नंतर तुम्ही घरातील सर्वांनी सेवा झाल्यानंतर खाऊ शकता. त्या लवंगा ज्या आहेत त्या रोजच्या रोज निर्माल्यामध्ये टाकायच्या आणि रोज नवीन लवंगा ज्या आहेत त्या निरांजनमध्ये टाकायच्या आहेत. निरांजन जी आहे ती रोजच्या रोज धुवून घ्यायची आहे आणि वात जी आहे ती तुम्ही रोज बदलली तर अतिशय उत्तम, किंवा नाही बदलली तरी सुद्धा चालेल. किंवा रोज जर निरांजन धुणं शक्य नसेल तर अगदी तुम्ही म्हणजे मंगळवार शुक्रवार या वारी निरांजन धुवून तुम्ही देवासमोर लावली तरी सुद्धा चालेल. तर या पद्धतीने साधी सोपी अशी ही सेवा आहे, तुम्ही आवर्जून करा आणि मग बघा की आर्थिक भरभराट आपल्या घराची कशी होते. सुख समृद्धी ऐश्वर चहूबाजूंनी आपल्या घरात येईल. नशिबाला कष्टाला मेहनतीला तुमच्या नशिबाची साथ मिळेल आणि माता लक्ष्मीची कृपा जी आहे ती तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर होईल. श्री स्वामी समर्थ.